बोला कार्यकर्ते.
काय म्हणलं, भेट घ्यावा म्हटलं तुमची.
अहो, तुम्ही ऑफिसला यायच्या अगोदर काय विचार करायला पाहिजे का नको?
नाही, मी ते विचार नाही केला, पण म्हटलं तुमची भेट एकदा घ्यावात म्हटलं, त्यासाठी तुम्हाला फोन केला.
अहो, आता तर आम्हाला भेटायला कुणी बी येईन ना. तुम्ही तर आमचे पहिलेच कार्यकर्ते आहात.
त्यामुळे तुमची आठवण झाली म्हणून भेट घेणं मला आवश्यक आहे जरा, विशेष ह्याच्यावर चर्चा करणं महत्वाची ना.
या ऑफिसला मी या.
ठीक आहे, आलो ऑफिसला लगेच. हा.
हो, या या या. Okay okay.
Okay okay, लगेच आलो.
काय म्हणले भाऊ?
आता फोन आला होता.
हा.
कोण्या संदर्भात फोन आला होता?
हा, तो श्याम्याचा फोन आला होता. तो मला म्हणतो, भाऊ तुम्ही कुठे आहे? मी म्हणलं ऑफिसमध्ये. म्हणलो का रे? काय मला तुम्हाला भेटायचंय. अरे आता भेटून काय फायदा? ज्यावेळेस तू माझ्याकडे कामाला होतास किंवा काम करत होतास, आता वेळ निघून गेली ना. आता काय होतं का आपल्याला? आणि काही करू दे, ऑफिसमध्ये होतो तो कुठे येऊ दे, आपण त्याला ओळखणार नाही. नाही म्हणजे नाही. अरे जाऊ दे, एखादं कुत्रा असतं, असू दे ना कुत्र.
अहो पण ते आपल्या सोबत राहून आपल्याला गद्दारी करून गेला, डबल त्याला घ्यायचं का आपल्यात?
राजकारणच बाबा असं असतं हे. राजकारणामध्ये सत्यवादी कुणीच नाहीये.
पण गद्दार माणसाला घ्यायचं नाही ना भाऊ आपल्याला.
आलं का तिथंच? तुझं काय म्हणणं आहे मग?
आम्ही तुमच्यासाठी इतकं झटायलो होतो, हे करायला होतो, तुम्ही आता गेलेले माणसं डबल वापस का घेतात?
त्याला घ्यायचं नाही, त्याला घ्यायचं नाही. पण त्याने कॉल केला की मला म्हणला की भाऊ तुम्ही कुठे आहेत?
तो टायमाला कुठं पण फिरेना, नंतर आपल्याकडे येईन भाऊ, ते बरोबर नाही ना.
अरे मी तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही आणि त्याला मी घेणार सुद्धा नाही. पण आपण पक्षामध्ये असले, आपण पक्ष मोठे केलेला आहे, आपल्याला सगळंच ऐकावं लागणार का नाही दादा? बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
काय तुमचं म्हणणं मला सांगायच्या वरती?
नाही, बरोबर आहे ना तुमचं म्हणणं.
आपण झाड लावलंय, झाडाला फळ पुष्कळ लागलेत. आता फळ कोण नाही तोडतंय का? सडकं निघतंय, निघू द्या ना.
पण गद्दार माणसं डबल वापस घ्यायचे नाही.
घ्यायचं नाही बाबा आपल्याला, माणूस तर घेणारच नाहीये. पण त्याचा काय प्रश्न येतोय आपल्याला ऐकावं लागेल का नाही?
हो.
चला गाडी घ्या, बघू ऑफिसला काय ते.
चला.
बस रे. हा सर, काय करायचं? हत्यार संग ठेवायचे का नाही घ्यायचे?
अरे हत्यार संगत ठेव.
नाही तर आपण गाडी ठेवले जमणार नाही का?
नाही, गाडीचा संगत ठेव.
नाही नाही, संगच घ्यावं लागेल.
संगत घेऊ का मग?
हा, ज्यावेळेस तुला मी सांगत त्यावेळेस फक्त फायर कर.
ओके सर, ठीक आहे.
भांडणाचं मूळ आहे.
ओके ओके सर.
काय?
हो, ठीक आहे सर.
ते जर पुन्हा आले आणि तुझ्यापासून हत्यार देत असेल, काय करणार तू?
नाही, खरं आहे सर, लय मोठा मॅटर होईल ना पुन्हा.
हत्यार संगत ठेव, चल.
ओके सर, घेतो सर. हा, चला चल उतर पलीकडे. तिथं संग बॉडी गार्ड.
चला रे.
चला रे. हे बघा उमेश, तुला सांगतो, आपल्याला काही करून उमेदवारी घ्यायची आहे. त्यांचे आपण काम नाही का, अक्षरशः आपले लेकरं बाळ उपाशी ठेवून, घरावर तुळशीपत्र ठेवून आपण काम केलेलं आहे. कार्यकर्ता म्हणून कोरक राहायचं. आपल्याला बी आमदारकीची उमेदवारी पाहिजे. आणि जर त्यांनी नाही दिली का उमेदवारी, वेळ पडली तर हातापाय त्यांना मारूत आपण.
भाऊ, आपण पण सावधगिरीने गेलं पाहिजे बरं का. आपल्याला तर उमेदवारी घ्यायचीच आज, काही झालं तरी घेतल्याशिवाय राहणारच नाही.
अरे मनगटात बळ आहे आपल्या, बघूया.
ठीक आहे साहेब, तुम्ही पुढे असाल तर आम्ही काही करू.
चला चला रे.
आणि त्यांनी मला फोन केला आत्ता.
बर.
तुम्हाला तर माहिती पडलंच कोण आहे, काय, कसा.
हो.
तुमचं काय म्हणणं होतं?
काय नाही, माझं म्हणणं तेच आहे की निवडून आल्यानंतर तुमच्या माग सगळेच येणार ना, आणि कुणी बी निवडून आलेल्याकडेच येणार.
ठीक आहे ना. गेल्या निवडणुकीला बी असं सिंग साहेबांनी आमचं काय घेतलं, सिंग आहे तो, तो आपला बॉडीगार्ड आहे.
बर.
माझा म्हणा, तुमचा म्हणा, दादाचा म्हणा. आणि आज बॉडीगार्डाची काळाची गरज आहे, कारण केव्हा कोण ठोकेल याचा भरोसा नाही.
खरंय ना.
ऑफिस मध्ये आल्याच्या नंतर कोण व्यक्ती कसा येतो
काय सांगतो, कोणाचा भरोसा नाही. तुम्ही बघा ना, आजकाल काय पैसा आहे तर सगळं आहे ना.
आपण तेच माझं म्हणणं आहे माझं. पण पैसा सुद्धा वाटप कसा गेला गेला पाहिजे ह्याची.
हा, मग ते त्याचं नियोजन पाहिजे ना.
हा,
नियोजन पाहिजे, पैसा वाटप करणार प्रत्येक कार्य म्हणजे तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत आपला माणूस पोहोचला पाहिजे.
आता जरी तुमच्याकडे मी पैसा दिला तर हा पैसा गोर गरिबापोस्तोवर जात नाही,
हा, नाही जात, मतदारापर्यंत जायला पाहिजे ना.
जायला पाहिजे का नको?
हा, आपला मतदारापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत आपला पाहिजे जायला.
मग तुम्ही जर अशा कार्यकर्त्यांना जर गल्ली बोळीत जर राहून फिल्डिंग जर लावली तर कधीही माणूस पडू शकत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर. माझं तेच म्हणणं आहे.
आज तुम्हाला जिथं बोलले मिटिंगला, मी कशासाठी बोललोय की दिवस आले जवळ, काय मग ह्या एवढ्या दिवसामध्ये आपलं गणित कुठपर्यंत गेलं पाहिजे, कुठपर्यंत तिथं पैसा गेला पाहिजे.
हो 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 ना.
जर तुम्ही असे गार जर बसत गेले तर आपण माती खाणार आहोत, माती. मग तुमच्यापर्यंत तुम्ही बघायचं, हा पैसा किती लागू द्या,
चालतंय. आपण
पैसा किती लागू द्या पण मतदान फुटता कामा नाही, लक्षात ठेवा. ज्या टायमाला तुम्हाला पैसा कमी पडेल, एका तुला घन बी लागू द्या, घन पिस्तूल लागू द्या, घोडे लागू द्या, मी पुरवतो पट्या, पण मतदान फुटलं गेलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा. अरे तुम्ही काय करता, नुसतं खाणार पिणार उड्या मारणार दारू डांगडिंग करणार.
नाही, जिथं दारूची याची गरज आहे तिथं दारू ते बी देऊ ना.
बोला तुम्ही आपल्याला
बोलायचं साहेब.
बोलत बोलत आपण त्याच्या हा, कारण म्हणजे काय त्याला सोडायचंच नाही असं.
उमेदवारी इज्जत नाही.
चालतं चालन, काय होत नाही, वाईट नाही, अजिबात नाही, काय त्याचं काय आज जे होईन ते होईन, पण त्यांना आज काय सोडायचं नाही सुद्धा.
आज काहीतरी होईलच. नमस्कार.
मग भाऊ बाकी काय चाललंय काय नाही?
काय नाही बघा, सगळं आनंदी आनंद आहे. तुम्ही जुना तांद आमच्याकडे आलात ऑफिसला.
काय आता हे विधानसभा डोळ्यासमोर ठेवून पक्षाचं पूर्ण काम वगैरे चालू आहे.
हो हो,
मतदारसंघामध्ये चर्चा गाठी भेटीवर जोर धरला जास्त.
अगदी बरोबर.
आणि असं असताना प्रत्येक मी डोर टू डोर फिरलोय, प्रत्येक खेड्यामध्ये प्रत्येक गावामध्ये गेलो. तर भाऊ अशी मतदारसंघामधली जी जनतेची अशी मागणी की मी यावेळेस विधानसभा निवडणूक लढवावी.
तुम्ही विधानसभा
जनतेची मागणी, माझी व्यक्तिगत म्हणणं नाही, तर आमचे कार्यकर्ते बी सोबत आलेले आहेत. आम्ही
तळागाळापर्यंत पोहोचलो लागलो. सगळ्यांची म्हणणं आहे आमची की त्यांना उमेदवारी
शाहीला आम्ही उमेदवारी द्यायची.
द्यायची.
घ्या ऐकून.
संपूर्ण मतदारसंघात चर्चा अशीच आहे, त्यांचीच आहे, आपल्या नेत्याची चर्चा आहे.
अहो दादा, मी तुमचा कार्यकर्ता. आज तुमच्या निवडणुकीच्या टायमाला घराजवळ उपाशी लेकरं बाळा सोडून मी तिथपर्यंत तुमच्यापर्यंत फिरतोय, रात्रंदिवस फिरतोय.
फिरलात, 100% फिरलात. तुम्हाला माहित नाही?
माहिती आहे ना, त्यांनी आपल्यासोबत गद्दारी केली म्हणून.
हा, म्हणायचं नाही त्यांना, दाखवायचं नाहीये, अजिबात दाखवायचं नाही, कुठलाच मन दुखवायचं नाही. ते आलेत ना आपल्यापर्यंत, येऊ द्या. तुम्हाला चांगलं माहितीये.
माहिती आहे ना, माहिती आहे. गद्दाराला जागा दाखवून देऊ ना आपण काय त्यावेळेस.
आणि तुम्हाला कोणत्या बेसवर आम्ही तिकीट द्यायचा?
अहो तिकीटला बेस काय, जनता माझ्या पाठीमागे आहे भाऊ, माझ्या पाठीमागे जनता आहे. त्या बेसवर जनताच्या बेस महत्वाचा असतोय सगळ्यात.
तुमच्या पाठीमाग लाखो मतदान जरी असेल, लाखो पब्लिक जरी असेल, पण तुम्ही आमच्या पक्षाला थडका मारला.
अहो वेळ परिस्थिती होती ना, परत हे राजकारण काय परिस्थितीनुसार थर्ड मारायचा, परिस्थितीनुसार जवळ यायचा. पण आज संधी मला वाटली तुमच्या मार्फत तुम्ही जर मला उमेदवारी दिली तर मी आज निवडून येऊ शकतो तिथून त्या मतदारसंघात.
भाऊ, हे पैशावर बदललेले आहेत.
हा,
भाऊ, आजची परिस्थिती अशी, तुम्ही एका गाढवाला बी उमेदवारीचं तिकीट दिलं तर ते बी निवडून येऊ शकतोय.
100% बोललात खरं तुम्ही, 100% ऐकलं.
हेच काय सांगताय तुम्ही?
अहो भाऊ ऐकून घ्या तुम्ही, तुमच्या पक्षाला किती फंडिंग पाहिजे ते सांगा.
फंड
फंडाची काय गरज आहे?
फंड किती द्यायचं तुम्हाला? माझ्याकडून तुम्हाला किती उमेदवारीसाठी तुम्ही करा तुम्हाला?
तुम्हाला मी सांगतो दादा, आम्ही थुकलेला थुका कधी चाटणारा माणूस नाही, म्हणून माझे व्यक्तिमत्व इथं आहे. लाखो पब्लिक माझ्या पाठीमागे आहे. हे माझे दुश्मन आहेत? हे माझे दुश्मन आहेत? ही पब्लिक माझी दुश्मन आहे? ह्याला नको वाटतं राजकारण, ह्याला तो आमदार खासदार म्हणजे ह्याला नको वाटतंय. आणि तुम्ही मला अर्ध्यामध्ये धोका दिला, ते धोका कसा दिला? एखाद्या बाईच्या नादामुळे धोका दिला तुम्ही. एक बाई, ग्रीन बाई, माझ्या कानाचे पट्टे फाटले. दादा खरं कुठं?
खरं नाही. आणि आज आले चहा कार्यकर्ते घेऊन, म्हणजे माझ्या मागं समाज आहे सगळा म्हणे.
कुठला समाज, कुठला फंड? त्या टायमाला मी तुम्हाला ओरडून सांगितलं होतं की भाऊ तुम्ही सोडून जाऊ नका, तुम्हाला शपथ दिली शेवटी मी. आज माझे कार्यकर्ते म्हणतात की त्या माणसाला फोन का आला आज? आज हे माझे उरा बसले, मला म्हणते त्या
आणि आजपर्यंत मी जे एवढं काम केलं, माझ्या हातामध्ये का तुम्ही धतुरा दिला का? धतुरा दिला हातामध्ये माझ्या?
सांगा
शेवटी सोडून जायची काय गरज होती?
वेळ तशी आलती,
वेळ तशी नसती आता.
कार्यकर्त्याकडे रुपया पोहोचला नाही माझ्या. काय करू मी? कार्यकर्ते मला भावू लागले, वेळेनुसार बदललो मी. मी गद्दार नव्हतो, वेळ मला मजबूर केली गद्दार मारायला.
मला जमणार नाही. फंड काय फंड करताय तुम्ही?
भाऊ मी फंडिंगला किंवा पैशाला कमी पडणार नाही, तेवढा जेवढा लागेल तुम्हाला पैसा तेवढा मी पुरवतो.
अरे किती पैसे सगळे असणार असून असून कोटी, 2 कोटी, 3 कोटी माल काढा,
काढा रे माल, काढा माल, काढा त्या गाडीतला माल काढा. चला, त्यांचा पैसा आहे.
पैशावर आम्हाला तोल नको. दादा सांगा समजून दादा,
पैसा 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 काय कमी आहे आपल्याकडे?
पैशाकडे आमच्याकडे कमी नाही पैशाला.
पैसा भरपूर आहे.
आम्हाला नको पैसा.
पैशाला विकली जाणारी आपली पार्टी नाहीच ना.
उमेदवारी तर तुम्हाला द्यावाच लागेल मला.
पैशाला विकली जाणारी आपली पार्टीच नाही.
तुला सांगतो बोट खाली करायचं.
पैशाने घेईन, मागून घेईन, नाही छिनून घेईन, पण उमेदवारीच पाहिजे.
अरे पैसे काय करतात? पैसे पैसे लाखो पैसे माझ्याकडे पडलेला आहे.
उमेदवारीच लागते भाऊ मला.
गद्दार तू,
आतापर्यंत काम करा तुमचा वेळ नाही. मी गद्दार आहे.
गद्दारच गद्दार.
तुम्ही काय केलंय
रोख
गद्दार तू का बोललो त्यांना?
खाली ठेव, हात काढ, गोळी करतो. बस खाली, बस. तिकडे घोडा तो. बसा भाऊ खाली, बस खाली, बसा खाली. बघितलंस दादा, बघितलं? जातवान माणसं पाहिजे, जातवंत माणसं, जातीवंत. आणि ह्या पैशावर मला मोजू नकोस. त्या पैशावर, ते पैसे ना पैसे, ह्या पैशासाठी तर मी रक्तदान केलंय. हे माझ्या संघच पाठीमागच्या झोपडपट्टीमध्ये किती पैसे वाटलास तू? तुझ्याकडे ते मी किती जण पैसे माहित तुला? तो तुला पैसे वाटले आणि आज हा आपल्या पैशावर तोलतोय.
माहिती आहे ना?
आणि तुला उमेदवार जर दिले असते आता मी, तू तुम्हाला गोळ्या घातल्या असत्या. दादा खरे कुठं?
उमेदवारी तर भाऊ घेणारच मी. सामनी म्हणा, दंडनी म्हणा, भेवणी म्हणा, कशी का होईना, पण उमेदवारी घ्या, कशी घ्यायची मला माहिती.
उमेदवारी कशी घ्यायची ही मला माहिती आहे.
भाऊ, उमेदवारी द्यायची नाही.
शेवटी तुमच्या तालीमध्ये शिकलेलो मी.
आम्ही तुमच्या पाठीशी आजही खंबीर उभे आहोत.
राजकीय आखाडे काय असते, डावपेच काय असते हे मला माहित आहे.
हा.
ऐकलं?
नाही, उमेदवारी द्यायची नाही. आम्ही तुमच्या पाठीशी आजही खंबीर आहे. आमच्या जीवाची न पर्वा करता आम्ही उभं टाकू.
शेवटी कुठं नाक दाबायचंय ना हे मला माहित आहे. उमेदवारी कशी मिळत असती ते मला माहित आहे.
नाक दाबायची आणि गळा दाबायचा आम्हाला सगळं दाबायचं माहिती. कुलूप उघडायचं आम्हाला माहिती आणि कुलूप बंद करायचं बी आम्हाला माहिती. लक्षात ठेव. काय हे पैसे उचल तू पटकन पैसे उचल उचल पैसे दे, उचल. आउट. चल चल
भाऊ, उमेदवारी तर घेणार भाऊ, उमेदवारी तर घेणार, पण लक्षात ठेव भाऊ, हे खूप महागात पडेल भाऊ तुला.
चल बाहेर काढ. चल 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 काढ बाहेर, बाहेर काढ.
दादा, आपल्याला हे उमेदवारी द्यायला नाही, राहू द्या मला.
काय होतं
ए, ए.
ए ए, चल चल चल, ए, बस कर, ए. बस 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 सोड ए, सोड सोड, चल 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 चल, बस चल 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 चल, बस.